या बातमीचे प्रायोजक the world of fashion Amrut collection.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
पारोळा येथे सोमवारी दिनांक पंचवीस तारखेला पहाटे दोन वाजेच्या दरम्यान पारोळा कजगाव रस्त्यावर एका स्कॉर्पिओमधून दरोड्याच्या तयारीत असणाऱ्या कुख्यात गँगच्या सहा आरोपींना पारोळा पोलिसांनी शिताफीने पकडले. हेड कॉन्स्टेबल किशोर भोई, आबा पाटील, सुधीर नाईक, चालक वाघ रात्रीची गस्त घालीत असताना त्यांना पारोळा कजगाव रस्त्यावरील आकाश मॉल भागात एका स्कॉर्पिओमधून काही आरोपी दरोड्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्कॉर्पिओ क्रमांक एम एच बावीस एम तीस पस्तीस ही पारोळा शहराकडे येताना दिसली. यात सहा जण नशेत असल्याचे दिसून आले. त्यांच्याकडून माहिती घेत असताना ते उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. त्यामुळे पोलिसांना संशय आला. आरोपींची संख्या जास्त असल्याने व पोलीस मात्र अवघे तीन ते चार असल्याने त्यांनी आरोपींना बोलण्यात ठेवून पारोळा पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक लीलाधर कारणे यांना माहिती देऊन अजून कुमक मागवली. गाडीची तपासणी केली असता यात दरोडा टाकण्यासाठी लागणारे साहित्य दिसून आले. दरम्यान यात विकास मोहन चौधरी, फिरोज खान, नशीर खान पठाण, आरिफ इस्माईल पिंजारी, शेख ईसा शेख अमीर, इरफान मुसा पिंजारी, मनोहर पाटील यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बरोबर.
साहेब, ही जी काल अ, कारवाई झाली, तुम्ही सहा कुख्यात आरोपींना गस्तीमध्ये पकडले आणि त्याचे डिटेक्ट करून दळवीच्या खुनाशी त्यांचा संबंध असल्याचे कानावर पडलं, तर याबाबत ते आरोपींना सापळा रचून कसं अटक करण्यात आली?
तर आमची गस्तीवर असताना आम्हाला एक स्कॉर्पिओ गाडी दिसली. काय तिला हटकल्यानंतर आम्हाला संशय आला तिथला. मग त्यांना पोलीस स्टेशन आणल्यानंतर ती गाडी पुन्हा चेक केली तर त्याच्यामध्ये दोन रॉड, एक अंकिजर टॉमी, एक पट्टी, जेणेकरून आपण डोर खोलताना ते वरचा कोण का हलतो ना, तर ते टाकून बारीक पट्टी हलवता आणि ते खोलता, ती एक पट्टी मिळाली, हुक मिळाला, करत मिळाली लोखंडी कापायला आणि मिरची पूड. या अशा सगळ्या गोष्टी दरोड्यासाठी उपयुक्त होत्या आणि त्याच्यावरून आम्हाला निश्चित खात्री झाली की बुवा हे नक्कीच कुठेतरी दरोडा टाकण्याच्या इराद्याने आले होते. त्याच्यामुळे दरोड्याचा प्रयत्न असू शकतो म्हणून प्रतिबंध म्हणून एक आमचा प्रयत्न होता, त्याच्यात आम्हाला थोडं यश मिळाले. पण असं याच्यात असंच काम चालू राहील.
संभाव्य घटना तुमच्या सतर्कतेमुळे आज टळलेली आहे.
हा कुठं ना कुठं काय झालंच असतं म्हणा, या जी तालुक्यात किंवा दुसऱ्या तालुक्यात किंवा जळगाव जिल्ह्यात कुठलंही नुकसान हे आपलं समाजाचं नुकसान आहे, म्हणजे सगळ्यांचं आपलं काम आहे असं समजतो. पोलीस काम करत असताना पोलीस एकटा काय करू शकत नाही, जोपर्यंत तुमच्यासारख्यांचं सहकार्य नसेल तोपर्यंत पोलीस काय करू शकत नाही, अशी माझी पूर्ण धारणा.
वाढत्या चोऱ्या आणि जी शहरातील सुरक्षेच्या दृष्टीने आपण आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
माझं तर असं म्हणणं आहे की पोलिसांनी जर विचार केला मंदिराची चप्पलसुद्धा इकडे तिकडे जाऊ शकत नाही, एवढी माझी धारणा आहे. काय त्याच्यामुळे ते होणारच, त्याबद्दल काय ह्या इथं चोरी म्हणजे चोरी काय म्हणतात निर्मूलन, चोरी ह्या गुन्ह्याचं निर्मूलन जोपर्यंत माझ्या कानावर ऐक येणार नाही तोपर्यंत तुमच्याकडनं तोपर्यंत मी आता शांत बसणार नाही.
बरं.
माझी कामाची पद्धत आहे आणि त्यासाठी तुमचं सहकार्य मला लाभेल अशी मला खूप अपेक्षा आहे.
साहेब, आपण गेल्या एक महिन्यापासून रुजू झालात. सुरक्षेच्या दृष्टीने आपण काय उपाययोजना राबवल्या?
आता प्रथम तर मी बॉडी ऑफेन्सवर लक्ष केलं.
हं,
प्रतिबंधक कारवाई इलेक्शन संदर्भात फार झाली आहे, म्हणजे जी प्रास्ताविक होती त्याच्यापेक्षा चार पट कारवाई झाली आहेत.
हं, हं,
जवळजवळ साठ एकशे सात झाले आहेत. त्र्याण्णव जे आहेत दारूच्या केसेस आहेत त्या पाच झाल्या आहेत. दोन तडीपार प्रपोजल पाठवले आपण.
हं,
एकशे दहाच्या जवळजवळ दहा प्रपोजल तर दहा पाठवले आहेत. आता अजून चौऱ्याऐंशी एकशे सातवर टार्गेट घेऊन जायचं आहे मला. आणि जे जे लोकांनी हे केले मागच्या पाच वर्षात कोणतं इलेक्शन होतं त्यांनी अडथळा आणण्याचा प्रयत्न केला त्यांना एक एक शोधून शोधून त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार.
हं.
मग त्याचा रेकॉर्ड असो किंवा नसो,
पारोळा शहरात राजसपणे अवैध धंदे सुरू आहे, याबाबत आपण काय उपाय?
आम्हाला तुम्ही माहिती द्या, आम्ही कारवाई करू.